तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की अ, गाडी फोडण्यावरून किंवा गाडी अडवण्यावरून अ, ह्यांची आमदाराच्या ज्या गाड्या अडवल्या जातात, तर त्यामध्ये राजकारण घुसलंय असं तुम्हाला म्हणायचं का आता?
पहिल्यापासूनच घुसलेलं येणे, पण आम्ही टेन्शन नाही घेत दादा. आम्हाला माहिती आहे आमचे पोरं काय करत नाहीत. जर यांनी खोटे खोटे केसेस केले आमच्यावरती आणि जर मराठा समाज दबला असता तर त्या दिवशी लाखोच्या संख्येनं उसळलाच नसता बीडमध्ये. कारण सगळ्या लोकांना माहिती आहे आमचे हे खोटे गुन्हे दाखल करतात आणि सरकारलाही माहिती आहे आपण खोटे करतोय. फक्त सरकारनं आता एवढीच पुन्हा आज एकदा विनंती आहे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला की विनाकारण तुम्ही गुन्हे दाखल करून खोटे तुमच्या पोलिसांच्या मार्फत मराठा समाजाची नाराजी तुमच्या अंगावर ओढून घेऊ नका. मी चार वेळेस सांगितलं आत्तापर्यंत, ही पाचवी वेळ आहे तुम्हाला सांगायची. आता तुम्ही नाराजी ओढून घेऊ नका. त्याचं एकट्याचं ऐकून तुम्ही मराठ्यांची नाराजी आणि रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि खोटे गुन्हे दाखल करायला लावू नका. कोणालाही कोणाचं ट्रॅक्टर कोणत्याही पोलिसांना अडवायला लावू नका. हे आमची तुम्हाला पुन्हा एकदा विनंती. तुम्ही अडवलं तरीही मराठी येणार आहेत, नाही अडवलं तरी येणार आहेत. त्यापेक्षा मराठ्यांचा रोष तुमच्या अंगावर घेऊ नका आणि पुन्हा एकदा आंतरवालीसारखा प्रयोग करायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला सगळ्या सरकारला प्रचंड जड जाईल.